खंडाळा तालुक्यातून कोण कोण आले? हात वर करा आणि येळकोट येळकोटची घोषणा द्या. जय मल्हार. त्यानंतर आटपाडी मधून कोण आले? दोघं. पंढरपूर मधून कोण आले? पंढरपूर, माळशिरस, फलटण. फलटण मधून कोण आले? मी हे का करतोय तर जया भाऊ तुम्हाला सांगतो की या महाराष्ट्रात आमची लोकसंख्या दोन नंबरची, सो कॉल्ड तीन कोटी म्हणतायत, पण ती दोन हजार अकराची जनगणना आहे आणि आता मला वाटते साडेतीन तरी झालीच असेल. आणि या साडेतीन कोटी लोकसंख्येतले आमदार किती? तर एक आमदार निवडून आलेला. आणि हाच या धनगर आरक्षणाच्या इशारा मेळाव्याला एवढीच लोकसंख्या आहे. आणि तुम्ही आमच्याकडून अपेक्षा अपेक्षा करताय की धनगर समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे. जर ही ताकद आपली असेल तर कसं आणायचं आरक्षण? हा प्रश्न तुम्हाला कधी पडतो का नाही पडत? किती लांब आहेत गाव ही? औसा मधून सकाळी सर आम्हाला भेटायला काही आमचे धनगर बांधव आले, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. जर ते एवढ्या लांबून येत असतील तर आसपासच्या शंभर पन्नास दीडशे किलोमीटर पर्यंतची लोक धनगर समाजाची इथे येऊ शकत नाही. आज आम्ही नऊ दिवस झाले तर पोटात अन्नाचा कण नाहीये. माझ्या आई इथं आलीये, माझ्या सगळ्या बहिणी इथं आल्यात, त्यांचं लक्ष कुठं लागत नाहीत. माझे धनगर बांधव इथं आल्यात आणि तुम्ही काय करताय घरी? असं भेटतं आरक्षण? अरे दाखवलं ना आता मराठा समाजानं ताकद काय असते. तुम तुम्हाला थोडा पण स्वाभिमान नाहीये का? सत्तर वर्ष झालो आपण फक्त डी चा आर करू शकत नाही ठाके साहेब. तुम्ही वन वन फिरताय, रातभर फिरताय. गोपीचंद पडळकर असतील, जानकर साहेब असतील, हाके साहेब असतील, कितीतरी आपले धनगर समाजाचे लढवय्ये नेते, ढाणे वाघ. अरे त्यांची जर ताकद वाढवली तर नाही का आपल्याला चांगले दिवस येणार? हा मनाला कधी प्रश्न विचारणार आहात की नाही?
एवढीशी ताकद. आणि जर एवढी ताकद तुम्हाला दाखवायची असेल तर माझ्या मनात आता प्रश्न येतोय, नऊ दिवस कसे बसे काढलेत, आता इथनं पुढे आम्ही आमरण उपोषण करायचं का नाही सांगा तुम्ही, हा का नाही? जोरात सांगा, हा का नाही? कारण की तुम्ही जो उत्तर देणार आहे त्याच्यावर डिपेंड आहे इथलं आमरण उपोषण चालणार आहे का नाही चालणार आहे. कारण की प्रशासन तर आमच्याकडे लक्ष देत नाही, राजकारणी लोक आमच्याकडे लक्ष देत नाही. नऊ दिवसात एकही पुढारी इथं आला नाही. एवढी तुमची दयनीय अवस्था, एकही आमदार इथं आला नाही, एकही खासदार इथं आला नाही. कारण की त्यांना माहिती मांडवात फक्त तीन कुत्री बसल्या आणि ती कुत्री आम्ही, आम्हाला काम धंदे नाही. अरे सुधराया, माझ्यासारखा आर्किटेक्ट शिकलेला मुलगा ज्याचं स्वतःच ऑफिस आहे, गाडी आहे, घर आहे, सगळं आहे, जर चार महिन्यापर्यंत स्टडी करतो आणि त्याला या धनगर आरक्षणाची मेघ समजते आणि डायरेक्ट चार महिने झालं मी घरी नाही, आहे का घरी? आणि इथं जे आले ना ह्यांच्यासाठी ना जेवढ्या टाळ्या वाजवाल तेवढ्या कमी इथं. का माहितीये का? कारण की यांना भिके कोकरेच्या नंतर जो खंबाटकी घाट अडवला ना सहा तास, त्या रणरागिणी इथं बसल्या. अरे जर ह्या करू शकतात तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? राग काय येत नाहीये, काय प्रॉब्लेम आहे मला सांगा. आणि जर आपला असंच चालणार आहे, समजू शकतो की सत्तर वर्षाची लढाई आहे, लोक थकलेत. का थकलेत? तर कोणतरी येतोय काहीतरी सांगतोय, त्याचं तुमनं आपण वाजवतोय दहा पंधरा वर्ष, परत दुसरा येतोय त्याचं दहा पंधरा वर्ष, आणि आता मी आलोय आणि आम्ही तिघं आलोय. काय ऐकायचं आमचं? हा प्रश्न तुमच्यात आहे. पण काय ऐकायचं हे सांगतो मी तुम्हाला, काय ऐकायचं आमचं. इथे हाके साहेब बसलेत.